फ्रेश स्क्वॉश, काकडी, झुकिनी, मिरच्या, पुदिना, वांगे.
आमच्या बायकोनी शेतामध्ये बनवल्याच.
किती किलो पाहिजे? पुरी झाली आहे ही झुकिनी.
मग सारखं करा ना कसलंच.
ते
तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप छान दिवस आहे. गेले काही दिवसांपासून थोडी थंडी चालू होती, कारण की समर आता संपत आलेला आहे, ऑलमोस्ट संपला असं म्हणू शकतो आणि आता स्टार्ट होतो आहे फॉल. तर समरमध्ये भरपूर सारं हार्वेस्टिंग ऑलरेडी आपण केलेलंच आहे, पण तरीसुद्धा बागेमध्ये अजून भरपूर भाज्या आहेत आणि काही भाज्या आत्ता आलेल्या आहेत, म्हणजे इतके दिवस आल्या नव्हत्या एकही भाजी त्या झाडाला आणि आता आली आहेत. So this harvesting is very special माझ्यासाठी, तर every harvesting is very special. पण त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना मी दाखवते की बागेमध्ये किती छान फ्लावर्स आलेले आहेत. तर या झाडाचा, म्हणजे हे जे गुलाबाचं झाड आहे, त्याला स्टार्टिंगला बिलकुल फुलं येत नव्हती. तर मी विचार करत होते की काय झालं या झाडाला, मागच्या वर्षी तर खूप फुलं आली, यावर्षी बिलकुल आली नाही. पण ह्याला एंड ऑफ the summer छान फुलं येतात आणि कलर तर एवढा सुंदर आहे. मी विचार करत होते की काढून टाकावं, पण बरं झालं काढलं नाही. खूप साऱ्या मिरच्या आलेल्या आहेत आणि काही काही मिरच्या तर लाल झाल्यात, हे बघा. तर त्या पण मिरच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि आता जसं मी म्हणलं की फॉल सीझन चालू झालाय, तर सगळ्या झाडांची जी पानं आहेत ती गळायला सुरुवात झालेली आहे.
आणि या सीझन मध्ये I guess या झाडाला पहिल्यांदा एकच वांग आलेलं आहे. फुलं भरपूर येऊन गेले, पण वांग आत्ता आलंय शेवटी शेवटी.
हो या. आणि त्याचबरोबर इथे बघा खाली हॅलोबिनो, हा हो, ते आता गळायला लागले, ते कटच करून घ्यायचे आहेत.
हॅलॅपिनो आलेत. अरे पडलंच की ते, मी बघे बघेपर्यंत.
आणि ह्याचा साईज ना आता एवढाच राहतो, जास्त मोठा होत नाही. ही एक पडलेली हॅलोबिनो. त्यानंतर या वांग्यात खूपच वजन झालंय त्याचं, तर हे वांग पण मी आता कापून घेते.
हो, ते वजनाने ते तिकडे झुकतंय
हे बघा, असं वांग आहे, मस्त भरताचं वांग आहे. कापू का?
का
मला वाटतं ठेवलं तर अजून मोठं होणार, पण पहिलं वांग अथक परिश्रमांनी एक वांग आलेलं आहे.
वाट. हो
पण छान आलंय ना, बिलकुल किडकं वगैरे असं काही नाहीये, छान झालं एकदम.
हो, मस्त झालंय.
मस्त आज भरीत करून खाऊ.
भरीत किंवा छानपैकी वांग्याचे काप सुद्धा करू शकतो.
का
आणि ॲक्च्युली बाहेर ना भरपूर साऱ्या भाज्या आल्यात. मिरच्या तर यावर्षी खूप जास्त आलेल्या,
मागच्या वर्षी पण एवढ्या आल्या तेवढ्याच या वर्षी आल्या किंवा जास्तच म्हणू शकतो.
खूप मिरच्या आल्या. हो, मागच्या वर्षी पण खूप आल्या होत्या.
हो, 2-3 वेळेस ठेचा केला आपण, खरडा केला.
हो, यावेळेस पण केला.
हो,
आणि जेव्हा पण आम्हाला स्वयंपाकात वगैरे थोड्या मिरच्या कमी पडायच्या किंवा टोमॅटो कमी पडायचे तर लगेच आम्ही कोणीतरी बाहेर यायचं किंवा मी सियानाला पण सांगते बरेचदा, जा सियाना टोमॅटो तोडून आण 2-4, तर सियाना सगळे टोमॅटो वगैरे तोडून आणते. तर हीच मजा आहे. आणि शौर्य पण मला हेल्प करतो, हो ना शौर्य? तर हीच मजा आहे ॲक्च्युली.
घरात भाज्या उगवण्याची.
हां, मुलांना हे बघा शौर्य पण तोडतो. शौर्य हात वॉश कर काय नंतर. मिरची तिखट असते ना? तू म्हण मिरची कशी असते? तिखट.
टोमॅटो काढणार आहेस का? बरं काढ, ट्विस्ट कर.
वारं किती आज छान आहे, मस्त.
हो, मी हेल्प करू? हां, thank you. Green नको काढू, रेड काढ. हां, अरे पडलं खाली, घे.
तर बघा आता सीझन संपत आलाय तरी सुद्धा फुलं लागलेत, हे बघा.
हो, भरपूर फुलं आहेत अजून. अजून एक 30-40 तर मिरच्या आरामात निघणार आहेत.
हो, आरामात. आणि वातावरण तर तुम्ही बघताच आहात, मस्त सकाळचीच वेळ आहे आणि वारं छान सुटलंय आज एकदम.
म्हणजे ऊन आहे पण असं लागत नाही, जसं समर मधलं ऊन असं लागतं ना, टोचतं, तसं यावेळेस नाहीये, कारण वारा गार आहे, छान वाटतं एकदम.
टोचत, हो तसं नाहीये. शौर्य काय झालं बाळा? हो, आणि ना वारं जेव्हा पण येतं ना त्यावेळेस हे आमचं बागेतलं विंड चाइम आहे, ते खूप छान आवाज करतं. कदाचित आता व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ऐकू येतच असणार आहे.
आता सियाना पण आली हेल्प करायला.
त्यांना हार्वेस्टिंग म्हणलं की मुलांना एवढं आवडतं, त्यांना कायम हेल्प करायची असते.
आहेत का अजून सियाना?
नाही आता झाल्या, तोडल्या मी बऱ्याचशा. तर बघा एवढ्या मिरच्या आहेत
परत खरडा रेडी.
आणि याची चव पण एकदम मस्त आहे, टेस्टला एकदम मस्त आहे. खरडा वगैरे केला ना परफेक्ट तिखट होतो. मला थोडासा पुदिना तोडायचा आहे तर तो पण तोडून घेते. ॲक्च्युली
पुदिना फारच पसरलाय, कापावं लागेल.
पुदिन्याची आमच्याकडे बिलकुल काहीही कमी नाहीये, भरपूर पुदिना आहे. आणि मी मुद्दामून हा पुदिना ठेवलेला आहे, जेव्हा केव्हा मला पुदिन्याची चटणी करायची असते किंवा बिर्याणीमध्ये वगैरे मी पुदिना यूज करते. त्याचबरोबर पाणीपुरी चाटमध्ये जेव्हा आपण चटणी बनवायची असते तर इथूनच पुदिना सुद्धा थोडासा मी तोडून घेणार. एकदम फ्रेश फ्रेश आहे बघा, केवढा कोवळा आहे.
हो, आणि वरवरच तोडला तर एकदम फ्रेश असतो.
हो
केवढा फ्रेश आहे तो, एक पण असं हे नाहीये.
हो, हे बघा, हे जे आहेत ना हे एकदम मस्त आहेत. वरचे वरचे तोडले ना, हे बघा केवढा फ्रेश आहे ना.
वरच्या
आणि ह्याची चव पण म्हणजे फ्लेवरफुल एकदम.
तोडल्या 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 स्मेल आला, राईट, की असं पुदिन्याचा.
हो. आणि हे जे तुम्ही बघता आहात ते आहे गवती चहा. तर गवती चहा पण आम्ही नेहमी जेव्हा केव्हा चहा बनवला जातो, आमचा दिवसातनं 2 वेळा चहा असतो, तर प्रत्येक वेळेस आम्ही गवती चहा यूज करतो. आणि मी काय करते, चहाचा जो डब्बा आहे ना त्याच्यातच गवती चहा कट करून ठेवते. म्हणजे कसं प्रत्येक वेळेस जेव्हा चायपत्ती टाकणार तेव्हा थोडासा गवती चहा पण त्याच्यात पडतो. आणि ह्याची पण बघा, जर का तुम्ही असं करून स्मेल केलं, तुम्हाला बघायचंय?
हो.
<laughs>
आहा हा, मस्त.
मस्त, खूप छान आहे. आणि केवढा आलाय बघा.
भरपूर आलाय.
हे आमचं आहे पीच ट्री. तर तुम्ही बघू शकता आता ह्याचे सगळी जी पानं आहेत ती गळायला लागली
या थोडीशी पिवळी झाली आता.
आणि असा हात लावला तरी पडतात ती पानं मग. पण त्याला आता परत नवीन पालवी फुटेल. आता ह्याचं प्रुनिंग वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्या करीनच आता मी थोडंसं. एकदा का वेदर थोडं अजूनही क्लाउडी व्हायला लागलं की करेन. पण आता आपण जाऊया फ्रंट यार्डमध्ये, कारण की तिथे एवढ्या भाज्या आहेत, मला वाटतं ही बास्केट पूर्ण नाही आहे. सो मी अजून एक घेते आणि मग आपण बाहेर जाऊया. ठीक आहे, परतच घेते मोठी.
हा, मोठंच घे काहीतरी.
आपण आलेलो आहोत आता फ्रंट यार्डमध्ये आणि फ्रंट यार्डमधल्या ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की छान ॲपल्स लागलेले आहेत ॲपल ट्रीला. तर जे कोणी पहिल्यांदाच video बघत असतील तर त्यांच्यासाठी दाखवते. तर ॲपल्स लागलेत आणि बर्ड्स काय करतात की कच्चे जरी असतील ॲपल तरी पण त्याला म्हणजे चोच मारतात आणि खाली पाडून टाकतात, खात पण नाहीत. तर म्हणून मग ही नेट घालून ठेवते मी फ्रूट ट्रीजना. तर हे जे तुम्हाला दिसतंय सगळं ते जुकिनी प्लांट्स आणि येलो स्क्वॉश प्लांट्स, त्याला खूप ठिकाणी येलो कॉर्जेट वगैरे असं सुद्धा म्हणतात, वेगवेगळी नावं आहेत. तर ते हे प्लांट्स आहेत आणि मी आता तुम्हाला दाखवतेच की किती आलेले आहेत ते. ऑलरेडी ह्या सीझनमध्ये आम्ही एवढे सारे जुकिनीज खाल्लेत, पण तरीसुद्धा एवढे जुकिनीज येतात. मी तर नेबर्सना पण देते, ह्या नेबर्सना, तिकडच्या नेबर्सना. तर इथे बघा केवढे आलेले आहेत येलो स्क्वॉश आणि खूप जास्ती काटे असतात ह्याला, सो एकदम केअरफुली करावं लागतं. म्हणजे फ्रूटला नाही, भाजीला नसतात, पानांच्या ह्याला काटे असतात. तर ते आता सगळे तोडून घ्यायचे आहेत. आणि हे आता भरपूर सारे आलेत ना एकाच झाडाला, म्हणून त्याचा साईज छोटा आहे. तर चांगलं आहे ॲक्च्युली, नाहीतर मग एखादंच आलं समजा तर मग खूप मोठे मोठे होतात ते. तर तुम्ही बघाल जुकिनी केवढ्या मोठ्या झालेल्या आहेत ते.
हे बघा असं आहे.
कसला पण व्हायब्रंट कलर आहे ना ह्याचे. ते आपण लास्ट टाइम काय काय केले, काय केलेलं, पराठे केलेलेच वाटतं, तर खूपच भारी झालेले.
हो हो, ह्याचे पराठे खूप छान होतात, ह्याचे पण छान होतात, जुकिनीचे पण छान होतात.
हो.
आता एवढे पण सगळे आमच्या ह्याच्यानी पटापट संपणार नाहीत. सो यावेळेस सुद्धा मी माझ्या फ्रेंड्सना फोन करून विचारेन किंवा मग नेबर्समध्ये पण देईन.
हो, मस्तच आहेत पण उन्हात तर असं चमकतंय ते.
बघा ना किती छान, मस्त सुंदर कलर आहे एकदम ह्याचा, मला खूप आवडतो,
असला पिवळसर कलर एकदम नॅचरल.
मस्त दिसतात.
हो.
आणि जसं मी म्हटलं की इथे बघा,
झुकिनी.
ती तर मला उचलणारच नाहीये, मी चेतनना सांगणार आहे.
अरे काय केवढी झाली आहे ती.
खूप मोठी आहे, मला तर ती काढताच येणार नाहीये. आणि
I guess कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल पण मी काढून दाखवतो तुम्हाला.
हो, आणि हे बघा ना इथे पण आलेत, कितीतरी आल्यात.
छोट्या छोट्या आल्या. हो.
तर तुम्ही आता त्या काढून घ्या, ती वाली मागची मोठी.
हा, मी काढतो. हो.
<laughs> बापरे केवढी मोठी आहे ना.
हो, हे बघा, पुढे झाली आहे ही झुकी.
मग सारखं करा ना कसलं ते एक्सरसाइज करतात ना,
ते हे करतात एक्स. हो, सेमच झालंय. हे बघ ना, इथे पकडण्यासाठी आहे आणि वरती जड आहे.
त्याला काहीतरी म्हणतात, तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
जब्बर पण वजन आहे बरं का हे.
हो का?
हो, जबरदस्त.
It's giant.
Giant आहे म्हणजे जायंट.
चला मी आता काकड्या काढून घेते.
ती अशीच ठेवतात, ह्याच्यासाठी बास्केटच नाही आहे.
काकड्या पण ते बघा तिथे परात आणली आहे, इथे आहे परत.
परात सुद्धा लहान पडेल त्या झुकिनीसाठी, मावतच नाहीये.
परातीत मावतच नाहीये, परात एवढी छोटी वाटतेय ना.
हो, केवढंसं वाटतं ते. पण ठीक आहे, ह्याला असंच ठेवूया इथे आपण.
अरे
काकड्या काकड्या बघा तुम्ही केवढ्या आल्यात.
हो, भरपूर आल्यात काकड्या, मस्त आल्यात.
ठीक आहे,
आणि एक सुद्धा काकडी खराब वगैरे असं काही नाहीये. आणि मला सांगायला आवडेल, मी प्रत्येक वेळेस सांगत असते की माझी ही सगळी जी झाडं आहेत ती <laughs> ऑर्गॅनिक आहेत, त्याच्यासाठी असं वेगळं काहीही मी वापरलं नाही आहे.
ऑर्गॅनिक आहेत.
फक्त जे शेणखत असतं तर तेवढं मी घालते झाडांना सगळ्या, आणि बाकी तर इतर असं स्पेशल असं काहीच नाही, तेवढंच. तर आता ह्या सगळ्या काकड्या ना खूप मोठ्या झाल्यात, so me most of the cucumber me cut करूनच घेणार आहे. नाही तर जनरली आम्ही काय करतो, जसं लागेल तसं मी क्युकुंबर तोडून घेऊन जाते. लंचला हवं तर यायचं बाहेर, घ्यायचं, जायचं, सलाड एकदम फ्रेश.
आहे ना,
डिनरला पाहिजे तर संध्याकाळी यायचं, थोड्याशा काकड्या कट करून घेऊन जायच्या. पण तरीसुद्धा एवढ्या काकड्या लागल्यात.
ते परातीत मावणार नाही त्या काकड्या सुद्धा.
मला पण वाटतं. आणि ही परात पण खूप जड होऊन चालली आता.
हो, खालीच ठेव.
4,
इथे ठेव.
5, ऑलरेडी 4 आणि 3 7 झाल्यात आणि इथे वरती अजून भरपूर आहेत.
एवढ्या काकड्या काय करायच्या? हो चला काढू.
काढा.
आज आणि सुट्टीचा दिवस आहे ना, नेबर्स पण असतील तर <laughs> सगळ्यांना देऊ शकतो आज, हो ना?
हो, येस, जम्बो. आणि बी पण आली आहे. ओ ओ ओ ओव्हरफ्लो झाल्या त्या.
<laughs> काही मावतच नाही ह्याच्यामध्ये. बापरे, केवढ्या भाज्या झाल्यात बघा.
का
<laughs> भाजी घ्या भाजी.
ते असे भाजी आपण आपल्या कम्युनिटीमध्ये गाड्यावरती असं फिरू.
I know, घेतील सगळे आवडीने, म्हणजे विकत नाही पण अशी दिली तर सगळेजण घेतील सगळ्यांना.
घेतील आवडीने. हो, विकत ऑब्विसली आपण गिव्ह अवेच करणार.
आणि तुम्हाला माहिती आहे, मला खूप जण ना इथे आमचे जे नेबर्स वगैरे आहेत ना, ते इथून वॉक वगैरे करतात खूप जण संध्याकाळी. <clears throat> तर मग ते मुद्दामून आवर्जून थांबतात, सगळं मला विचारतात की तू बागेची काळजी कशी घेतेस किंवा एवढी झाडं आणि एवढी फुलं कशी मेंटेन करता तुम्ही.
घ्या फ्रेश स्क्वॉश, काकडी, झुकिनी, मिरच्या, पुदिना, वांगे.
आमच्या बायकोनी शेतामध्ये बनवल्यात.
किती किलो पाहिजे काकडी? फ्रेश, एकदम फ्रेश.
बघा ना किती किलो होती सांगा.
असंच ठेवू का?
काय करता डायरेक्ट त्याच्यावरच?
हो,
पण परातीचं वजन किती आहे काय कळणार ना,
ढोबळ मानाने किती असेल ते? एक जरा 200 ग्रॅम कमी करू आपण. नाही होते कारण प्रेशर सेन्सिटिव्हिटी इथं आहे,
मग त्याच्यावर होत नाहीये वजन.
नाही होणार ते वजन. दोन इथं असं प्रेशर पडायला पाहिजे दोन्ही साईडला. फूड वेइंग स्केल हे असं उभं राहण्याची आहे नाही.
ठीक आहे मग जाऊ दे, मग कॅन्सल करा. पण ते भरून भरा ते बास्केटमध्ये, मी शेजारच्यांना देऊन येते.
हो,
तर आता काही काकड्या घेतलेल्या आहेत आणि स्क्वॉश घेतलेले आहेत, येलो स्क्वॉश. आता शेजारच्यांना देऊन येते. त्यांचं कुत्रं आहे बाबा, मला भीती वाटते. कुत्रं आहे त्यांचं, बघा आलं ते बघा.
काय काय नाही ते बॅकयार्ड.
सगळ्या नेबर्सला वगैरे मी भाज्या देऊन आले आणि बरं झालं देऊन आले ते, कारण की खूप जास्त होत्या आमच्या ह्याच्याने तर संपल्याच नसत्या. आणि सगळ्या नेबर्सनी सुद्धा एवढ्या हॅपीली ॲक्सेप्ट केल्या सगळ्या भाज्या, म्हणजे नेहमीच करतात. I know them, they know me. पण छान वाटतं जेव्हा आपल्या घरी काय आलेलं असतं त्याचा आनंद आपण सगळे मिळून घेतो, शेजाऱ्यांना पण देतो. म्हणजे मला असं वाटतं की आनंद असा डबल होतो तो. तर येस, आजचा हार्वेस्टिंगचा video तुम्हाला सगळ्यांना जर बघायला आवडला असेल तर video ला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या video मध्ये. आता माहिती नाही ह्या वर्षीचे किती हार्वेस्टिंगचे video येतील, पण अजून एक तरी नक्कीच यायला हरकत नाही असं मला वाटतंय. तर video ला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या video मध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.